नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
आपल्या जी विभाग Airoli कार्यालयामध्ये तळमजल्यावर आपण सर्वांना माहीत होतं, इथे आधार कार्डच्या सं सं संदर्भात जे काही गोष्टी अडच अडीअडचणी होत्या त्या सगळ्या चालू होत होत्या. पण काही गेल्या ऑगस्ट महिन्यापासून काही तांत्रिक अडचणीमुळे ते बंद झाल्या होत्या, काही सुखसोयी त्यांच्या गैरसोयी होत होत्या. पण आता दोन दिवसापासून परत चालू झालेलं आहे. ज्या नागरिकांना, ज्या रहिवाशांना आपल्या आधार कार्ड संदर्भामध्ये नावामध्ये चेंज किंवा डेट वगैरे असे काही मोबाईल्स वगैरे काही चेंज करायचं असेल, हे काही त्या आधार कार्ड संदर्भ, थोडक्यात आधार कार्ड संदर्भात ज्या अडचणी असतील ते पद तिथं चालू झालेलं आहे. तर मी सर्व रहिवाशांना, सर्व नागरिकांना, सर्व, सर्व बंधूंना विनंती करतो की आपण आता दोन दिवसापासून हा आपला हे प-, हे आधार कार्डचा जो हे आहे ते फुल फ्रेशने चालू झालेलं आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा हीच मी Airoli रहिवासी महासंघाचे अध्यक्ष या नात्याने परत एकदा सर्व रहिवाशांना सांगतो, ज्या आधार संदर्भामध्ये ज्या काही अडचणी असतील आपण इथे येऊन ते सोय करू शकता किंवा त्यांच्या त्याच्या संदर्भात ते अडचणी सोडू शकता. तसंच आधार कार्ड संदर्भात ज्या काही तक्रारी निवारण करण्यासाठी येतात ती एवढ्या प्रचंड प्रमाणात इथं गर्दी असते, त्या रहिवाशांना, नागरिकांना फार गैरसोय होते. तर मी आयोजकांना विनंती करेन की त्यांना थोडंसं बसण्यासाठी थोडंसं एक काहीतरी काही खुर्च्या किंवा बाकं वगैरे काहीतरी असलं तर ज्यामुळे नागरिकांना दिलासा मिळेल, त्यांना बसता येईल. कारण प्रचंड प्रमाणात इथं नागरिकांच्या स-, समस्या सोडवण्यासाठी आयोजकांनी इथे तयार केलेलं केंद्र आहे, खरोखर त्यांचं कौतुक करेन. पण त्याचबरोबर त्यांना थोडं बसण्यासाठी ते आसन वगैरे ते केलं तर त्यांना त्या रहिवाशांना त्यांच्याबरोबर त्याला चांगला त्यांना प्रतिसाद मिळेल हीच विनंती करतो. परत एकदा आयोजकांना विनंती करेन की आपण जरा आसनाची, नागरिकांच्या सोयीची जरा सोयीसाठी आपण आसनं वगैरे किंवा काहीतरी बसवा इथे खुर्च्या वगैरे, असं विनंती करेन. धन्यवाद. मी अजून एक विनंती करेन की आयोजकांना किंवा प्रशासनाला की ज्या इथे त्या आधार कार्डच्या संदर्भात ज्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ही जागा खूपच अधुरी पडते आणि बऱ्याच वेळा इथे बघितलं एवढी लाईन असते, एवढी गर्दी असते, खूपच नागरिकांना गैरसोयी होते. तर विनंती करेन आयोजकांना किंवा प्रशासनाला की एक एक्स्ट्रा असं जागेचं जागे जागा आपण बघू शकता, जागा खूपच कमी आहे, जागा वाढवण्यात यावी किंवा थोडंसं त्याच्या प हे विस्तार व्हावा, तेच मी विनंती करेन आपल्या प्रशासन किंवा आयोजकांना. तर त्या त्या संदर्भात त्यांनी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या मी संपूर्ण Airoli रहिवासी महासंघाच्या आमच्याकडे जे सेक्टर तीनमध्ये एफ डी ई असे पूर्ण आठ ग्रुप आहेत आणि एका आश्रममध्ये जवळजवळ अडीचशे लोक, अडीचशे रहिवासी आहेत. असे आठ ग्रुपचा फेडरेशनचा अध्यक्ष या नात्याने मी विनंती करेन की नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी परत एकदा मोठ्या प्रमाणात त्या हा आधार केंद्र तो वाढवण्यात यावा, विस्तार करण्यात यावा असं मी विनंती करेन. परत.
आधार सेंटर बंद होतं एवढ्या दिवस, तर हे दोन तीन दिवसापासून चालू झालं आहे. लोकांची गैरसोय होत होती अगोदर गैरसोय, आता व्यवस्थित चालू झालं आहे. आधार कार्ड संदर्भात लोकांना ठाण्याला किंवा वाशीला जायला लागत होते, आता आपल्या Airoliमध्ये झालं आहे, त्यामुळे लोकांची गैरसोय आता दूर होईल असं.
नमस्कार. Airoli जी जी वॉर्ड विभागामध्ये आधार कार्ड सेंटर गेल्या ऑगस्टपासून बंद असल्यामुळे काही तांत्रिक अडचणीमुळे आधार सेंटर आता गेल्या दोन दिवसामध्ये चालू झालं आहे. दोन दिवसाआधी चालू झालं आहे. जर कोणाचे काही अपडेशन वगैरे असतील, आधारमध्ये काही क्वेरी असेल तर ते आ जी वॉर्डला येऊन आधार कार्ड से सेक्टर तीनला आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. के केंद्राचा टायमिंग आहे सकाळी साडेनऊ ते साडेपाच आणि लंच टाईम एक ते दीड.
सेक्टर तीन जीमध्ये आपलं आधार कार्ड चालू झालेलं आहे सेंटर. तर सगळ्या सगळ्या नागरिकांना कळवण्यात येतं की त्यांनी लाभ घ्यावा.
लाईन मध्ये या ना, इथे बंद आहे मशीन.
फॅनचं बटन बंद झालं आहे.
हा, बंद केलं.
मग काय करता?